नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण एक विशेष मुलाखत घेणार आहात. हे मुलाखत म्हणजे एक परिवर्तनवादी चळवळ, परिवर्तनातून बुद्धीचा विकास आणि स्वाभिमानानं जगणे हा त्या पाठीमागचा हेतू आहे. कित्येक लोकांचे केस कापणे, देवदासी प्रथा नष्ट करणे, पोतराजकी नष्ट करणे आणि शिक्षणाकडे विद्यार्थी वळवणे अशा पद्धतीची भूमिका घेऊन सामाजिक परिवर्तन चळवळीच्या माध्यमातून सतत 38 वर्ष काम करणारे नेतृत्व, अंधश्रद्धा निर्मूलन, नरेंद्र दाभोळकर यांच्यासोबत तो सुद्धा 10 ते 12 वर्ष काम करून आज दलित चळवळ, मागासवर्गीय विद्यार्थी, बहुजनातला प्रत्येक विद्यार्थी शिक्षणाकडे वळला पाहिजेत हा हेतू मनात बाळगून एक संकल्प केला की माझं जीवन मी व्यर्थ घालणार नाही, माझं जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर मी घालवणार आहे. मी बाबासाहेब आंबेडकरांच्या पायाची धूळ आहे, पण त्यांनी सांगितलेला संकल्प मी पुढं चालवत नेणार आहे. म्हणून एका ग्रामीण भागातून चळवळ चालू करून परिवर्तनवादी विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांचं नाव आहे मारुती बनसोडे आणि चळवळीतलं नेतृत्व आहे. आपण त्यांना विचारूया की त्यांना आता एक पुरस्कार जाहीर झालेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आयडॉल 2025 हा पुरस्कार त्यांना बारामती येथे दिनांक 20 एप्रिल रोजी त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. तर आपण त्यांना विचारूया की नेमकं कशा पद्धतीचा पुरस्कार आहे आणि कसा जाहीर झाला आहे, कारण पुरस्कार मिळवत असताना पैसे देऊन सुद्धा पुरस्कार घेणारी मंडळी आहे, पण हे ओरिजिनल पुरस्कार ज्या चळवळीतून बाबासाहेब आंबेडकरांच्या, अण्णाभाऊच्या, शाहू महाराजाच्या, शिवाजी महाराजांच्या विचाराच्या कुशीतून निर्माण झालेला कार्यकर्ता पुरस्कार कसा मिळत असतो, तो कष्टाने मिळतो, मेहनतीने मिळतो आणि खऱ्या कामाने मिळतो, हे दाखवून देणारं नेतृत्व आपल्या समोर आहे मारुती बनसोडे साहेब. आपण त्यांना विचारूया, सर, नेमका हा पुरस्कार तुम्हाला कसा प्रदान करण्याचा संकल्प बारामतीकरांनी केलेला आहे?
संविधान विचार मंच बारामती ही एक सामाजिक संस्था आहे आणि या संस्थेने यावर्षी भीमपुत्र आयडॉल 2025 या नावाने भारतातून 12 लोकांची निवड केलेली आहे. ही निवड करत असताना जागतिक स्तरावर नोबेल पारितोषिक निवडण्याच्या समितीमध्ये जे लोकांनी काम केलेलं आहे अशा मान्यवर लोकांची ती कमिटी आहे आणि त्या कमिटीमध्ये असे मान्यवर लोक आहेत त्यांनी भारतातील 12 लोकांची निवड केली, यामध्ये माझी निवड केलेली आहे. यामध्ये कल्पना सरोज आहेत, ज्यांचं 13व्या वर्षी लग्न झालं, 14व्या वर्षी घटस्फोट झाला. अतिशय संघर्ष करून त्यांनी आज स्वतःचं एक विश्व निर्माण केलं. त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार दिला. अशा कल्पना सरोजच्या यादीमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची सुद्धा निवड झाली. हे एक माझ्या आजपर्यंतच्या कामाची पावती आहे असं मला वाटतं.
बरोबर बरोबर
कारण मी जे काही 38 वर्ष जे काम केलेलं आहे, मी माझ्या परिवाराची, कुटुंबाची तमा न बाळगता अहोरात्र काम करत आलेलो आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्यासोबत पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून मी 10 वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यानंतर तुळजापुराची 4 ऑगस्ट 1996ला पोतराज प्रथा निर्मूलन निर्धार परिषद घेतली. त्या परिषदेचा मी मुख्य संयोजक होतो आणि या परिषदेपासून आजपर्यंत जवळपास 152 पोतराजांचे मतपरिवर्तन करून त्यांचे केस कापलेले आहेत. त्या मुलांना आपण त्यांचं सामाजिक आणि शैक्षणिक पुनर्वसन केलेलं आहे.
सर, पोतराजाचे केस कापत असतात ज्यांनी पोतराज सोडला म्हणजे त्यांच्या आई वडिलांनी की मला मसुबाला नवस केला आणि म्हणून मुलगा झाला असं म्हणण्याची एक प्रथा आहे. आणि मग ही मसुबाचा पोतराज आहे किंवा आई चिवरीचा यात पोतराज आहे. त्या पोतराजाचे केस कापत असताना त्यांच्या आई वडिलाचा विरोध झाला का?
हो, फार विरोध झाला. हे काही काम हा साधं सोपं नाही. त्याच्या पिढ्यानपिढ्या घरात पोतराजकी होती. त्या पोराचा आजोबा पोतराज होता म्हणून त्याचा बाप पोतराज झाला. त्याचा बाप पोतराज होता म्हणून त्याच्या घरातला पहिला पोरगा त्यांनी पोतराज सोडला. कारण ज्या घरात शिक्षण नाही, जिथं 18 विश्व दारिद्र्य आहे, अज्ञान आहे आणि जिथं रूढी परंपरेचा पगडा आहे, अशा कुटुंबातच पोतराज असतो. मी माझ्या तालुक्यात, तुळजापूर तालुक्यात गंधोरा, चिवरी, देवशिंगा ही 3 गावामध्ये त्या काळात जास्त पोतराज होती. कारण चिवरीची महालक्ष्मीची यात्रा मोठी भरायची. आम्ही जेव्हा यात्रेत जायचो तेव्हा तिथं पोतराज यायचे, मी नेहमी बघायचो. आणि आम्ही तेव्हा आलुरे गुरुजींच्या नेतृत्वाखाली पशुहत्याविरोधी आंदोलन सुरू केलं होतं 88 पासनं आणि 91ला 100% चिवरीची यात्रा आम्ही बंद केली होती. 5 वर्षाच्या लढ्यानंतर ती यात्रा बंद केली. म्हणजे देवाला विरोध नव्हता, पण देवाच्या नावाने ज्या चुकीच्या प्रथा पडत होत्या किंवा जी काय घडत होतं त्याला विरोध होता. चिखला रक्ताचा असं चिखल होत होता तिथे आणि हजारो कोंबडे, बकरे, रेडे कापले जायचे, रक्ताचा पाट व्हायचा आणि ते किळसवाणं कृत्य नको आहे. देवाला पूर्णावरणाचा नैवेद्य असावा, पण बोकरे बकरे कोंबडे नको या भावनेत आम्ही प्रचार प्रसार सुरू केला.
आज सुद्धा चिवरीमध्ये मातंग समाजाच्या लोकांनी परिवर्तनवादी चळवळ स्वीकारलेली नाही. तिथं आजही पोतराजकी मातंग समाजामध्ये जास्तीत जास्त दिसते. आता महार समाजातली पोतराजकी किती राहिली तिथं?
मी जेव्हा पोतराजाचा अभ्यास केला तेव्हा मला चिवरीची ज्या यात्रेत जी येणारे पोतराज होते तेव्हा तिथं अभ्यास केला.
मी प्रत्येक पोतराजाचं नाव, गाव आणि जात विचारायचो.
होय होय.
मग मला सगळे बनसोडे, देडे, कांबळे, मस्के, लोखंडे, गायकवाड नावाचेच पोतराज भेटायचे. आणि नाव जात विचारली तर महाराणी मांग जास्त राहायची.
होय ना, होय.
मातंग समाजाची जास्त पोतराज महाराजचे पण होते तेव्हा.
होय ना.
पण त्या लढ्यानंतर आता हळूहळू बदल होत गेला, परंतु ही प्रथा कमी होत गेली. परंतु ही प्रथा ह्या फक्त दोन जातीतच होती, कारण ज्या घरात शिक्षण नाही, मातंगामध्ये पण ज्या घरात शिक्षण आहे ते पुढे गेले, ते नाही सोडले. महाराच्या घरात पण जिथे शिक्षण आहे तिथं नाही, पण ज्या घरात शिक्षण नाही त्या घरातच पोतराज होते. आणि मग त्याचा अभ्यास केला आणि मला प्रश्न पडला की देशमुख, देशपांडे, जोशी, कुलकर्णी नावाचा पोतराज का नाही?
बरोबर.
मग हे कांबळे, बनसोडे, देडे, मस्के, लोखंडे, गायकवाड हेच का पोतराज?
बरोबर.
मग मी याचा अभ्यास केला आणि मग हे 50 लोकांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलाखती घेऊन मी एक स्टडी केला होता, उस्मानाबाद जिल्ह्यातील पोतराज प्रथा समस्या उपाय एक अभ्यास. आणि हा अभ्यास करून त्याचे सगळे कारणं मी शोधून काढले आणि त्याच्यावर मी काम केलं. आणि मग या प्रथेच्या विरोधात मी हळूहळू प्रबोधन करायला सुरुवात केली. अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट महिनाभर आम्ही फिरायचो तालुक्यामध्ये. ईश्वर क्षीरसागर, मी, अशा आम्ही कार्यकर्ते फिरायचं आणि प्रबोधन करायचं. आणि मी जिथं जिथं जाईल तिथं मग मातंग वस्तीत गेलो की अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्ताने तेव्हा तिथं असलेल्या पोतराजाला बोलायचं. आणि मग मातंग समाजातले आधीचे पूर्वाश्रमीचे जे पोतराज होते त्यांचं उदाहरण द्यायचं. अरे ते संदीपान थोरात खासदार झाले, पोतराज होते, पण त्यांनी केस कापले मग ते खासदार झाले.
हो.
लक्ष्मण ढोबळे पोतराज होते, ते केस कापले म्हणून आमदार झाले, उद्या तू खासदार होशील, असं मी त्या पोरांना म्हणायचं.
बरोबर.
आणि मग मी त्यांना प्रबोधन करायचं मोठ्याची नावं देऊन, आणि मग लोकांमध्ये बदल व्हायचा. पण मला दोन चार ठिकाणी मार खावा लागला, दोन चार ठिकाणाहून पळून यावं लागलं. तू कुठला आला मास्तरड्या, आमच्या पोराची केस कापायला, उद्या आमच्या घरातली कोणी म्हातारी मिली तर?
होय.
कारण देवीचा पगडा त्या लोकांवरती जास्त होता.
चिवरीला ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं लोंढे साहेब तुम्ही टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहो आणि तुम्ही आमच्या कार्यक्रमाला यावे यावे, पण पोतराजावर बोलू नये असे मला बंधन घालायचे.
याला हा अरे बाप,
कारण मी सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन काम केलेलं आहे. त्याच्यामुळे अंधश्रद्धेपासून लोक बाहेर निघावे आणि शिक्षणाकडे वळावे असं आपण उमरग्यात लोहाऱ्यामध्ये काम केलेलंच आहे.
बाहेर गेले. हो हो, काम केलेलं आहे, बरोबर.
पण चिवरीला तसं बंधन राहायचं.
हो,
म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारला की चिवरीची काय परिस्थिती आहे आता?
चिवरीमध्ये यात्रा जेव्हा 100% बंद झाली दुसऱ्या दिवशी, म्हणजे 6 फेब्रुवारी 1991ला 100% यात्रा बंद झाली होती आलूरच्या नेतृत्वाखाली. आणि 7 फेब्रुवारीला तिथं यात्रेच्या दुसऱ्या दिवशी भूताची यात्रा भरते असा एक समज लोकांचा होता.
बर.
आणि आलुरे गुरुजींना मी म्हटलं होतं कशाला जायचं, आपण यात्रा बंद झाली 100% यश आलं सर. नाही नाही, लोकांचा गैरसमज काढूया, भूताची पण यात्रा भरत नसते ही आपण दाखवून देऊ. म्हणून सगळा जवाहर विद्यालयाचा स्टाफ कार्यकर्ते घेऊन तिथं ते संध्याकाळी यात्रेच्या ठिकाणी गेले. आणि गावात नाटक होता त्या दिवशी. आणि त्या काळामध्ये मला वाटतं हिंदुत्ववाद्याचं सरकार असेल कदाचित, आणि म्हणून तिथं भडक भाषण झालेली होती. आणि मग लोक पेटली की आपल्या गावची यात्रा बंद होत आहेत, आता कोंबडे कापायचे बंद झाले, उद्या ही देव नष्ट करतील, म्हणून ह्या विरोधात वातावरण बिघडल्यामुळे सगळा मॉब आला आणि प्रचंड गुरुजीला सुद्धा मारहाण झाली. गुरुजींचा हात फ्रॅक्चर झाला. 25 शिक्षक महिनाभर ॲडमिट होती, इतकं मारलं होतं. त्याच्यातून गुरुजी बालंबाल वाचले. त्याच्यात तर मारुती बनसोडे कुठे आहे म्हणून मला शोधत होते, कारण लोकांनी मला तर मारूनच टाकलं असतं.
बरोबर आहे, बरोबर.
पण मी त्या काळात त्यांना सापडलो नाही आणि मी नंतर 10 वर्ष त्या गावालाच गेलो नाही.
बापरे.
चिवरी म्हणलं की मी जातच नव्हतो.
म्हणजे आज बी मातंग समाजाची प्रथा तिथं चालू आहे.
आहे आहे, म्हणजे आजही आहे, लोक आहेत थोडे पोतराज, परंतु आपल्या लोकांमध्ये बदल व्हायला वेळ लागतो. परिवर्तन असं एका झटक्यात होत नाही, हळूहळू बदलावं लागतं आपल्याला. आम्ही फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊचा विचार पेरण्याचं काम करतोय. त्यांचा शैक्षणिक विचार, सामाजिक विचार घेऊन आपलं कुटुंब कसं सुधारेल आणि आपण कसं पुढे जाऊ हा विचार देण्याचा प्रयत्न सातत्याने करतो.
सर, 38 वर्ष झाले या चळवळीत मी बी तुमच्या सोबत आहे.
आहे.
उमरगा, लोहारा, जिवळी या ठिकाणी आपण भाषणात एका स्टेजवर होता. 38 वर्षामधला जो अनुभव आहे समाजाचा, काय बदल जाणवतो आता?
ते आता शिक्षण पोचलंय सगळ्यापर्यंत.
आता शिक्षण पोचलंय खरं, पण मातंग समाजामध्ये आजही RSS संघटनेला धरून भाजपाच्या कुशीत जाऊन अंधश्रद्धेला न सोडण्याची भूमिका मातंग समाजानं आज बी घेतलेली आहे.
हो हो
कारण आज बी मातंग समाजाचे नेते अंगावर आसूड ओढून घेतात.
घेतात, घेतात.
सुधाकर भालेरावनं विधानसभेमध्ये
फार वाईट झालं ते, कारण आपण काय आदर्श देणार आहोत आपण?
विधानसभेच्या पायरीवर आसूड ओढला. आज बी बघा, मातंग शक्तीचे लहुजी वस्ताद काय मला वाटते लहुजी शक्ती सेनेचे नेते, नाही नाही, लहुजी सेनेचे नेते विष्णुभाऊ कसबे हे सुद्धा आज अंधश्रद्धेच्या माध्यमातून रस्त्यावर लोटंगण घेतात.
हो. भारतीय मातंग सेना आहे त्यांची. हो, हो. अरे बाप.
आज एवढी ताकद विष्णू कसबेंची असताना, सरकार वाकवण्याची ताकद त्यांच्याकडे असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसच्या पुढे लोटंगण घ्यायची गरज काय?
नाही, आता ते वैयक्तिक त्यांचा तो प्रश्न असेल, परंतु लोटांगण घेणं हे मुळात योग्यच नाही. कारण तुम्ही फार ताकदवान नेते आहात. कारण तुमच्या मागे समाज आहे आणि तुमच्याकडे एका आशेच्या नजरेनं पाहतो आहे. कारण आज ते कसबेंचं नाव म्हणजे फार मोठं नाव आहे. आणि ही ताकद त्यांनी सनदशीर मार्गानेच वापरायची आणि संघटन मजबूत करून दबाव गट तयार करून आपले कामं करून घ्यायला पाहिजे.
जरांगे पाटील जे आहेत, मनोज जरांगे यांनी सरकारला वाकवलं.
वाकवलं. हो.
आज विष्णू कसबेंच्या विष्णू कसबेकडे ताकद आहे.
आहे ताकद त्यांची. आहे.
जर तशी ताकद त्यांनी एका ठिकाणी वापरली गेली तर आज विष्णू कसबेंचे 10-12 आमदार राहिले असते.
बिलकुल बिलकुल.
आणि सरकारने सुद्धा त्यांच्या पुढे झुकावं लागलं असतं. मग यांच्या पुढे लोटांगण घेतल्यामुळे मातंग समाजाला कुठेतरी गुलामीच्या खाईत नेत नाहीत का?
नाही, आता आपला विषय डायव्हर्ट होतोय खरं तर आपल्या तरी सुद्धा मी सांगतो की आपल्याला मातंग समाजाच्या दशा आणि दिशा हा विषय वेगळा घेऊन याच्यावर मांडणी करावं लागेल.
तरी तरी तरी
मातंग समाजाचं आजची सामाजिक स्थिती काय आहे, मातंग समाजाची आजची राजकीय परिस्थिती काय आहे आणि मातंग समाजाची राजकीयदृष्ट्या वाटचाल कशी असायला पाहिजे ह्याच्यावर तुम्ही एक वेगळा एपिसोड करून त्याच्यात मांडणी करूया. परंतु आज इथं बोलत असताना आज महाराष्ट्रातल्या मातंग समाजाची एक मोठी ताकद आज विष्णुभाऊ कसबे म्हणून पुढे आलेले आहेत. तर त्यांनी ही ताकद सनदशीर मार्गाने वापरून नक्की मला अशी आशा आहे की पुढच्या काळामध्ये ते नक्कीच त्यांच्या संघटनेमार्फत एक दोन चार आमदार करतील, कारण ताकद वाढलेली आहे आणि आपली ताकद वाढल्यानंतर आपण त्याचा वापर योग्य असा करून घ्यावा आणि ती घेतीलही, कारण त्यांना स्वतःला राजकीय इंटरेस्ट नाही असं मी ऐकलं. कारण मी त्यांना एकदा भेटलो होतो, मी म्हणलं भाऊ तुम्ही आमदार व्हायला पाहिजे, नाही पण मला इंटरेस्ट नाही. मग त्यांना इंटरेस्ट नाही पण त्यांच्या संघटनेतल्या अनेक कार्यकर्त्याला ही संधी मिळू शकते आणि ते मिळेल त्यांच्याकडून. मला वाटते की महाराष्ट्रातल्या मातंग समाजामध्ये सुद्धा आता राजकीय आणि सामाजिक प्रगल्भता भरपूर आलेली आहे, परंतु ती वेगळ्या दिशेने जाते तुम्ही म्हटल्याप्रमाणे, कारण आपण परिवर्तनवादी विचार मांडले पाहिजे, फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊचा विचार मांडला पाहिजे.
बरोबर.
पण आपण जर हिंदुत्ववादी विचारसरणीकडे आपला समाज वळवत असू तर आपल्याला परत गुलामीच येणार आहे ह्याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. कारण आपण जर एकीकडे भारतीय संविधान स्वीकारणार असाल तर मनुस्मृती नाकारली पाहिजे आणि तुम्ही जर भारतीय संविधान पण स्वीकारतो म्हणता आणि मनुस्मृतीचं समर्थन करणाऱ्याबरोबर राहत असाल तर तिथं तुमच्या वाट्याला काय येणार आहे?
बरोबर.
तिथं तुम्हाला मान सन्मान येणार नाही, तुम्हाला ती उच्च पदं देणार नाहीत, तिथं तुमचा यूज अँड थ्रो होणार आहे.
बरोबर. बरोबर. काय करावं वाटेल बरं या दोन समाजामध्ये महार, मांग, चांभार, कुंभार, ढोर, साळी, माळी, कोळी याचं आपण काम केलंय आणि 38 वर्षाचा गाढा अभ्यास आहे, तुम्हाला अनुभव आहे.
हो हो हो.
काय करावं वाटतं ह्या दोन चार समाजांनी एकत्र राहण्यासाठी?
याच्यासाठी आता आपल्याला नव्यानेच नेतृत्व निर्माण करण्याची गरज आहे, कारण ह्या सगळ्या जातीत जे प्रस्थापित नेतृत्व आहे लोक ह्यांना कंटाळलेलेच आहेत, परंतु पर्याय नाही म्हणून लोक त्यांच्या पाठीमागे असतात.
बरोबर.
परंतु नवीन नेतृत्व का निर्माण करू नये? नवीन नेतृत्व सगळ्याच समाजात या बहुजनातल्या किंवा दलितातले जे आपण तुम्ही आता नाव घेताय त्या प्रत्येक जातीत नेतृत्व निर्माण व्हायला पाहिजे ना.
बरोबर.
जर तुम्ही संविधानवादी आहात, परिवर्तनवादी विचाराचे आहात तर नवं नेतृत्व निर्माण तुम्ही जाणीवपूर्वक केलं पाहिजे. तुम्ही नवं नेतृत्व निर्माण करू शकत नाही याचा अर्थ तुम्हाला पण तुम्ही पण त्या जुन्या विचारसरणीनंच वागतात असं मला वाटतं. म्हणून त्यांना आपल्या युवकांना आवाहन केलं पाहिजे की तुम्ही चांगलं प्रशिक्षण व्हा, प्रशिक्षित कार्यकर्ते तयार झाले पाहिजे. फक्त 18 वर्ष पूर्ण झाली मताचा अधिकार आला आणि एक हातात झेंडा घेऊन कुठेतरी एका नेत्याच्या पाठीमागे गेल्यानंतर तुमचं नेतृत्व निर्माण होणार आहे. तुम्हाला अभ्यास पूर्ण मांडणी करावं लागेल.
मातंग समाज स्वतंत्र आरक्षण मागते.
हो.
त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये महार समाज आमच्या आडवं येतोय आणि म्हणून आम्हाला आरक्षण मिळत नाही अशी एक भावना समाजामध्ये निर्माण झाली. याविषयी तुम्हाला मातंग समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पिछड्या जातीला आर्थिक सक्षम बनवण्यासाठी, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सक्षम बनवण्यासाठी त्यांना आरक्षणाची गरज आहे असं म्हणाले बाबासाहेब आंबेडकर. पण महार समाज आम्हाला आडवं येतोय असाही समज समाजामध्ये आहे. काय मत आहे याविषयी?
हा फार मोठा गैरसमज मातंग समाजामध्ये रूढ झालेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना मातंग समाजासाठी एवढ्या परिषदा घेतलेल्या आहेत, महारापेक्षा जास्त त्यांच्याच घेतलेल्या आहेत.
बरोबर.
आणि त्यांच्यासोबत असलेल्या जे मातंग बांधव होते त्यांनी हिंदुत्ववादी संघटनाकडे मागणी केली होती की मी धर्मांतर करणार नाही, तुम्ही जर आमच्या मागण्या मान्य केल्या तर. आणि तुम्ही तुमच्या हिंदू देवदेवताच्या मंदिराच्या पुजारी म्हणून आमच्या माणसांना घ्या आणि तसं देणार असेल तर पहिलं मातंग समाजाच्या कार्यकर्त्याचं नाव त्यांनी सांगितलं, हे आमचे पुरोहित होतील.
बरोबर. बरोबर.
माझ्या घरात जर मुलगी असती तर मी मातंग समाजाच्या घरात दिली असती, असं वाक्य बाबासाहेबांनी उच्चारलेलं आहे.
बरोबर.
आपल्या जिल्ह्याचा इतिहास आहे, कसबे तडवळ्याला महार मांग परिषद त्यांनी घेतलेली आहे. महाराजने फक्त बाबासाहेब काय फक्त महार मांग असं दोन जातीपुरतं नाही, बाबासाहेबाला सीमित करण्याचा हा एक डाव आहे.
बरोबर.
बाबासाहेब ह्या संपूर्ण भारताचे नेते आहेत आणि बाबासाहेब ह्या संपूर्ण भारतीय महिलांचे उद्धार करते आहेत. बाबासाहेबांनी सर्व क्षेत्रात काम केलंय आणि सर्व जाती धर्मासाठी काम केलंय. आपल्याकडे अज्ञानातून म्हणा किंवा जातीचा फायदा घेण्यासाठी प्रस्थापित आपल्या नेत्यांनी अशी दरी निर्माण केलेली आहे, अशी दरी जाणीवपूर्वक निर्माण केलेली आहे.
बरं, मग मला सांगा, या दोन जातींनी, चार जातींनी, आठ जातींनी काय बाबासाहेब आंबेडकरांना एक विचार म्हणून स्वीकारलं पाहिजे. एक महार म्हणून स्वीकारायचं अगर नाकारायचा हा मुद्दा बाजूला ठेवला पाहिजे, कारण विद्वत्तेचा महामेरू म्हणून जागतिक लेवलला बाबासाहेब आंबेडकर आहेत.
बाजूला ठेवला. आहेत.
पण ह्या दोन्ही तिन्ही जातीनं अहंकार मनातला सोडून ही मातंग समाजाचे आहे, खाल्ल्या दर्जाचे आहेत, ही महार समाजाचे आहे, ही चांभार समाजाचे आहेत, हा न्यूनगंड काढला पाहिजे.
हा काढला पाहिजे.
त्याच्यासाठी काय करावं?
मला असं वाटतं की महाविद्यालयीन जे युवक आहेत, महार, मांग, चांभार, ढोर, इतर कास्टमधले आणि ओबीसी मधले, ह्या विद्यार्थ्यांना सखोल बाबासाहेब कळले नाही, सखोल शिवाजी महाराज कळले नाही, सखोल राजर्षी शाहू महाराज कळले नाही, सखोल अण्णाभाऊ साठे कळले नाही.
बर. बर.
ह्या सगळ्या महामानवांचा अभ्यास केला पाहिजे, त्यांचे विचार समजून घेतले पाहिजे आणि त्यांची राजकीय सामाजिक विचारसरणी काय होती, आपण ती आज आपल्या समाजात रुजवण्यासाठी काय केलं पाहिजे, ह्याच्यासाठी अभ्यास मंडळ तयार केली पाहिजे, ह्याचे केडर कॅम्प घेतले पाहिजे, पोराला घडवलं पाहिजे आणि शिक्षण दिलं पाहिजे आणि राजकीय नेतृत्व सुद्धा कसं तयार करावं ह्याचं प्रशिक्षण देण्याची गरज आहे.
बरोबर.
आज आमच्याकडल्या गावागावातला श्रीमंत पाटील आहे, 20 वर्ष सरपंच आहे, त्याचा पोरगा ऑटोमॅटिकच सरपंच होतो, बरोबर आहे. आरक्षण पडलं तर त्याच्या शेतात असलेला कष्टकरी जो माणूस आहे त्यालाच सरपंच केलं जातं. पण आमच्या समाजातला मातंग समाजात असेल किंवा अण्णाभाऊ साठे नगर भीमनगरमधला असेल, एखादा चळवळी ऍक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर त्याला ती संधी दिली जात नाही.
बरोबर आहे.
अशिक्षित अडाणी माणसाला त्या पदावर बसवलं जातं आणि त्याला तर कळतच नाही, मग त्याचा फायदा बेमालूमपणे तेच उचलतात.
ह्या दोन जातीमध्ये आपल्या एक मुकुंद राजपंखे प्राध्यापक आहे, त्यांनी एक गझल लिहिली.
हा. हा. हा.
ते काय म्हणतात माहित आहे का? घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटाला जुन्या जाळले पाहिजे. मग आणि महार आणि मांग चांभार या समाजातल्या नेत्यांनी पोटातले जळमट नष्ट करून समाजाला परिवर्तनवादी चळवळीकडे नेलं पाहिजे, अशा पद्धतीची गझल आहे.
नेलं पाहिजे. गरज आहे, गरज ही गझल.
ह्या गझलमधून आपल्याला संदेश दिलाय.
Yes.
आपलं काय मत आहे याच्यावर?
अतिशय सुंदर गझल आहे. आजपर्यंत आंबेडकरी चळवळीमध्ये किंवा सगळ्याच दलित चळवळीमध्ये नवीन पिढी घडवण्यासाठी ह्या कलापथकांचा फार मोठा प्रभावी वापर झालेला आहे. बघा, महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अण्णाभाऊ साठेंनी शाहिरीच्या माध्यमातून डफावर थाप मारून त्यांनी महाराष्ट्राला नवं चैतन्य निर्माण केलं. आणि मुंबईला 105 हुतात्मे देऊन महाराष्ट्र मुंबईची झाला, पण त्याच्यामध्ये मोठं योगदान अण्णाभाऊ साठेंचं आहे.
संयुक्त महाराष्ट्राची चळवळ केली. बरोबर.
तसं त्याच्यानंतर दलित चळवळीमध्ये आंबेडकरवादी विचार रुजवण्यामध्ये जी गायक कलावंत आहेत ह्या लोकांमुळे ही चळवळ जिवंत राहिलेली आहे.
बरोबर.
कारण तुम्ही जी वामनदादा कर्डकाची गीतं पहा, त्यांच्या प्रत्येक एकेका वाक्यातून लोकांमध्ये एक असं स्फुरण निर्माण होतं आणि एक जोश निर्माण होतो.
बरोबर बरोबर.
पण आता अलीकडे लोक चळवळीत यायला तयार नाही.
बरोबर.
चळवळी जरा ठप्प झाल्यासारखं मला वाटतंय. तुम्ही पण जाणकार आहात की लोक आता कार्यकर्ता राहिला नाही, तुम्हाला कार्यकर्ता शोधून पुढे सापडणार नाही समाजात.
बरोबर आहे, बरोबर.
सगळे राजकीय कार्यकर्ते होतात.
खरे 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 खरे.
घरातून जरा मोठा झाला की तो एका पक्षाचा नेत्याचा कार्यकर्ता होतो, समाजाचा होत नाही, चळवळीचा कार्यकर्ता होत नाही.
हो.
आपल्याला ते तयार करावं लागेल, त्याची नव्यानं मांडणी करावी लागेल. पण फार अवघड गोष्ट आहे, कारण सगळे लोक कुठल्या तर पक्षात चाललेत आणि पक्षाचा झेंडा घेऊन, पण समाजाचा झेंडा घेऊन कोणी काम करत नाही.
बरोबर. बरोबर. आता मला एक म्हणायचे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले, मुझे मेरे पढ़े लिखे लोगों ने बहुत बड़ा धोखा दिया.
ज्या समाज हा.
मुझे उम्मीद थी कि ये लोग पढ़ लिख कर मेरे समाज को सुधार देंगे, लेकिन इन लोगों ने मेरे स्वप्नों के ऊपर पानी फेर दिया. म्हणजे का म्हणले गेले तर समाजाचा मुद्दा मांडण्याऐवजी पक्षात जाऊन पक्षाचे गुण गात आणि समाजाची अवहेलना होत राहते.
हो. हो.
पिछडा समाज पिछडाच राहिला. कारण बाबासाहेब म्हणले होते की जर मला माझा नेता अपेक्षित आहे, माझा कार्यकर्ता, त्यानं शेवटच्या झोपडीतला अंधार दूर करावा.
बरोबर.
तो नेताच राहिला नाही आता समाजामध्ये.
आता राहिला नाही.
आता तुम्हालाही पुरस्कार मिळाला आहे. त्या बाबासाहेबांच्या कल्पनेतला एक तरी नेता, तुमच्यासारखा नेता आज आम्हाला मुलाखत घेण्याचं भाग्य आहे की जे पद्मश्री पुरस्कारामध्ये घेतलेले लोक, त्याच्यात तुमचा नंबर लागला आणि तुम्हाला आता बारामतीला 20 तारखेला पुरस्कार मिळणार आहे.
हो.
काय वाटतंय साहेब तुम्हाला?
मला अतिशय आनंद वाटला, कारण बारामतीच्या त्या संस्थेने माझी माहिती मागवून घेतली.
बर.
कारण तुम्ही म्हणाला तसं लोक पुरस्कारासाठी अर्ज करतात, माहिती देतात, परंतु शासनाकडे अनेक वेळा लोक अर्ज करतात, पण तिथे सरकारच्या मध्ये काम करणारे जे मंत्री आमदार असतात, त्याच्या जवळचे जे कार्यकर्ते असतात, त्याचं काम असो किंवा नसो, पण त्याची शिफारस होते आणि त्यालाच अण्णाभाऊ साठे पुरस्कार, त्यालाच बाबासाहेब आंबेडकरचा पुरस्कार, त्यालाच रविदासाचा पुरस्कार दिला जातो.
बरोबर, बरोबर.
पण हा पुरस्कार कुणाच्या शिफारशीचा नाही, तर त्यांनी स्वतःहून हे 12 मोहरे शोधलेत आणि त्यांनी शोध घेऊन त्यांच्याकडनं माहिती गोळा करून असं एक 12 लोकांचा आदर्श लोकांच्या पर्यंत पोहोचवावं म्हणून त्या 12 लोकांच्या कार्याचे एक पुस्तक सुद्धा प्रकाशित त्या दिवशी ते करणार आहेत आणि त्या स्थानिक चॅनलवरती पेपरमधून ते लिहून लोकांच्यापर्यंत पोहोचवणार आहेत.
वा वा.
पण एक 38 वर्ष जे समाजासाठी रात्रंदिवस काम केलं, त्या केलेल्या कामाची एक पावती म्हणा, एक आपल्या पाठीवरती थाप त्या संविधान विचार मंचाने मारलेली आहे. फार मोठा पुरस्कार, पैशात याचं मूल्य होत नाही.
काय नाव पुरस्काराचं?
भीमपुत्र आयडॉल 2025.
बर बर.
आणि म्हणून
पुरस्काराचं हे काय स्वरूप काय?
त्याचं काय ते शिल्ड, सन्मानपत्र, अजून काय असेल, परंतु हा पुरस्कार पैशापेक्षा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब हे या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आहेत.
कुणाच्या हस्ते मिळणार आहे? सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मारुती तात्याराव बनसोडे. माझं जन्मगाव बोरगाव तुपाची, तालुका तुळजापूर, पण मी हल्ली नळदुर्गला राहतो 28 वर्षापासून. पण माझं जन्मगाव बोरगाव आहे, त्या मातीतून मी घडलोय आणि माझी कर्मभूमी आज नळदुर्गच नाही तर पूर्ण महाराष्ट्र आहे, कारण मी चौकडे काम करतो.
आता शेवटचा प्रश्न, आपल्या बहुजन समाजातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातल्या समाजाच्या तरुणांना काय संदेश देणार तुम्ही?
बाबासाहेबांना अपेक्षित असलेला तरुण आज उभा राहायचा असेल, घडवायचा असेल तर संपूर्ण बाबासाहेब पूर्णपणे एकदा आत्मसात केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे आणि बाबासाहेबांच्या ज्या डिग्री आहेत त्यातली एक तरी डिग्री आपण घेतली पाहिजे. हा पहिली गोष्ट, कुणीही समाजाने बाबासाहेब एक तरी डिग्री आपण घेतली पाहिजे. आणि दुसरं की आपण बाबासाहेबांनी जो विचार मांडलेला आहे तो विचार लोकांमध्ये रुजवण्यासाठी काम केलं पाहिजे.
बघा,
स्वतःसाठी कोणी जगेल पण समाजासाठी काम केलं पाहिजे आणि बाबासाहेबांचा विचार सत्यात आणण्यासाठी, उतरवण्यासाठी प्रत्येकाने वेळ दिला पाहिजे असं माझं मत.
अण्णाभाऊ साठे बाबासाहेबांना म्हणतात, फकीरा कादंबरी त्यांच्या झुंजार लेकरींना अर्पण केली आणि त्यांनी एका स्वतःच्या गाण्यामध्ये बाबासाहेबांनी अण्णाभाऊंनी लिहिले, धनवंतानी असंच पिळलं, धर्मंदानी असंच छळलं, चोर झाले साव, सांगून गेले मज भीमराव. त्या धनवंतानी, त्या धर्मांधानी आपल्याला छळलेलं आहे. या जोखडातून बाहेर पडल्यासाठी
जगबदल घालून गाव सांगून गेले
जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. बघा त्यांनी काय म्हणतात, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत, अंग झाडूनी निघ बाहेरी, घे बिनीवरती धाव, सांगून गेले मला भीमराव. अरे हत्ती सारखा आहेस तू, गुलामगिरीच्या चिखलात का अडकून बसलास, असं अण्णाभाऊ म्हणतात.
बरोबर.
आणि मला कुणी सांगून गेले? बाबासाहेबांनी सांगून गेले. मग या गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसलेल्या तरुणांना तुम्ही शेवटचा संदेश का देणार?
हाच माझा संदेश आहे की बाबासाहेबांचे अनुयायी म्हणतो, अण्णाभाऊचे अनुयायी म्हणतो, तर त्यांचा विचार घेऊन आपण समाजामध्ये दुही निर्माण न करता सर्वांना एकत्रित बांधून आपण एका उद्देशासाठी लढलं पाहिजे आणि समाजामध्ये एक नवी क्रांती निर्माण केली पाहिजे. समाजात असलेला जो भेद आहे, महार, मातंग किंवा अन्य इतर, तो भेद हा आपण नाहीसा केला पाहिजे. आपण सर्व बाबासाहेबाचेच अनुयायी आहोत, अण्णाभाऊचेच विचाराचे अनुयायी आहोत, रविदासाचे अनुयायी आहोत. हा विचार घेऊन आपण पुढे गेलो तर नक्की समाज पुढे गेल्याशिवाय राहणार नाही.
तर हे आहेत मारुती बनसोडे साहेब. अत्यंत हलाखीचं जीवन जगून रात्रना दिवस समाजाचं परिवर्तन करण्याचा ध्यास मनात घेऊन सतत 38 वर्ष समाज परिवर्तनाचं काम केलं आणि त्याचं एक फळ म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
भीमपुत्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमपुत्र आयडॉल 2025 हा पुरस्कार देऊन यांची खरं म्हणलं तर उतराई झाली आणि विशेष म्हणलं तर तरुणाईमध्ये झाली, तरुण वनात. हेही पुरस्कार म्हातारा 80 वर्षाचा झाल्यावर सुद्धा मिळत नाही, पण तरुणाईमध्ये हे पुरस्कार मिळाला. आणि विशेष म्हणलं तर मागासवर्गीयांचा एवढ्या मोठ्या लोकांमध्ये आपलं नाव घेऊन आपल्याला सन्मानित करण्याचं जे भाग्य मिळलं, याच्या पाठीमागं निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊंचा, शाहू महाराजांचा आशीर्वाद आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंचा आशीर्वाद आहे, अण्णाभाऊंचा आशीर्वाद आहे. या सर्व महापुरुषांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यासारखा हा रयतेचा राजा आम्हाला त्यांनी सामावून घेतलं, त्या राजाचा सुद्धा आशीर्वाद आहे असंच म्हणावं लागेल. आणि या पुरस्कारांचा खडतर प्रवासच्या वतीनं मारुती बनसोडे यांना खूप खूप शुभेच्छा. सर, असेच पोरं घडवा. तुम्हाला जसा पुरस्कार मिळाला तसंच तुमच्या आयुष्यामध्ये किमान 100 पोरांना पुरस्कार मिळवण्याची लायकी त्या पोरामध्ये निर्माण तुम्ही करावी अशी एक तुमच्याकडून अपेक्षा. आणि तुम्हाला येणाऱ्या 20 तारखेला मिळालेल्या पुरस्काराबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास वर्तमानपत्र, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.